अहमदनगर लोकसभा मतदारसंघ 2019च्या लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघाची चर्चा महाराष्ट्राच्या राजकारणात झाली. याला कारण ठरलं sharad pawar विरुद्ध vikhe patil घराण्यातील वाद. पवारांनी 2019च्या लोकसभा निवडणुकीत सुजय विखेंसाठी ही जागा काँग्रेसला देण्यास नकार दिला आणि सुजय विखेंनी भाजपच्या चिन्हावर निवडणूक लढवली. पवारांनी सुद्धा ही निवडणूक प्रतिष्ठेची केली खरी, पण त्यांनी दिलेल्या उमेदवाराला 2.75 लाखांहून अधिक मतांनी पराभव स्वीकारावा लागला. पवारांनी यावेळी सुद्धा sujay vikhe patil यांच्या विरोधात nilesh lankeंना उमेदवारी दिली आहे. यावेळीही पवारांनी अहमदनगर लोकसभा निवडणूक प्रतिष्ठेची केली आहे, पण पवारांना यावेळी तरी विखेंचा आणि भाजपचा गड असलेला अहमदनगर भेदता येणार का, हा मोठा प्रश्न आहे. याच प्रश्नाचं उत्तर आज आपण शोधण्याचा प्रयत्न करूया. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे आलेख चाळके. अहमदनगर लोकसभा मतदारसंघात कुणाची ताकद किती हे जाणून घेण्यासाठी आधी आपण अहमदनगर लोकसभा मतदारसंघातील विधानसभांमधील पक्षीय बलाबल जाणून घेऊया. अहमदनगर लोकसभा मतदारसंघात शेवगाव, राहुरी, पारनेर, अहमदनगर शहर, श्रीगोंदा आणि कर्जत जामखेड असे 6 विधानसभा मतदारसंघ येतात. यातील शेवगाव विधानसभा मतदारसंघात मोनिका राजळे आणि श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघातून बबनराव पाचपुते हे भाजपचे आमदार आहेत. त्यासोबतच राहुरी विधानसभा मतदारसंघातून प्राजक्त तनपुरे, पारनेर विधानसभा मतदारसंघातून nilesh lanke आणि कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघातून रोहित पवार हे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे आमदार आहेत. तर अहमदनगर शहर विधानसभा मतदारसंघातून संग्राम जगताप हे ajit pawar यांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादीसोबत आहेत. या आकडेवारीवरून आपल्या लक्षात आले असेल की अहमदनगर लोकसभा मतदारसंघात महायुतीचे 3 आणि महाविकास आघाडीचे 3 आमदार आहेत. त्यामुळे अहमदनगर लोकसभा मतदारसंघातील ही लढत बरोबरीत सुटते. अहमदनगर लोकसभा मतदारसंघातील पक्षीय बलाबल जाणून घेतल्यानंतर आपण या मतदारसंघाच्या इतिहासाचा थोडक्यात आढावा घेऊया. अहमदनगर लोकसभा मतदारसंघ हा एकेकाळी काँग्रेसचा बालेकिल्ला होता. 1952 ते 1996च्या निवडणुकीपर्यंत अहमदनगर लोकसभा मतदारसंघात काँग्रेस व्यतिरिक्त एकाही पक्षाला लोकसभा निवडणूक जिंकता आली नाही. 1998ला या लोकसभा मतदारसंघातून पहिल्यांदा शिवसेनेच्या तिकिटावर बाळासाहेब vikhe patil हे खासदार झाले होते. तर 1999च्या लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघातून भाजपचे उमेदवार दिलीप कुमार गांधी यांचा विजय झाला. त्यानंतर 2009 आणि 2014च्या लोकसभा निवडणुकीत सुद्धा दिलीप कुमार गांधींनी अहमदनगर लोकसभा मतदारसंघातून विजय मिळवला होता. तर 2019च्या लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघातून दिलीप गांधींच्या जागी भाजपने तत्कालीन विरोधी पक्षनेते राधाकृष्ण vikhe patil यांचा मुलगा सुजय विखेंना उमेदवारी दिली होती. सुजय विखेंना पाडण्यासाठी sharad pawarांनी ही लढाई प्रतिष्ठेची केली होती. सुजय विखे यांच्या विरोधात पवारांनी संग्राम जगताप यांना उमेदवारी दिली होती, पण सुजय विखेंनी संग्राम जगताप यांचा 2,81,526 मतांनी पराभव केला होता.
याचाच अर्थ मागच्या 6 लोकसभा निवडणुकीत अहमदनगर लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसला फक्त एकदा विजय मिळवता आला, तो म्हणजे 2004च्या लोकसभा निवडणुकीत. आघाडीच्या जागा वाटपात शिर्डी लोकसभा मतदारसंघ काँग्रेसला आणि अहमदनगर लोकसभा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेसला मिळाल्यामुळे काँग्रेसचं या मतदारसंघातून नामोनिशानच मिटलंय. 2019च्या लोकसभा निवडणुकीत प्रचंड मोठ्या मताधिक्याने विजय मिळवणाऱ्या सुजय विखे यांच्या विरोधात यावेळी सुद्धा शरद पवारांनी ajit pawar गटात असलेल्या nilesh lankeंना आपल्याकडे घेऊन त्यांना उमेदवारी दिली आहे. लंकेंच्या राजकारणाची सुरुवात ही शिवसेनेतून झालेली आहे. 2019च्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेकडून तिकीट नाकारण्यात आल्यामुळे nilesh lankeंनी राष्ट्रवादीच्या चिन्हावर निवडणूक लढवली. राष्ट्रवादीच्या चिन्हावर निवडणूक लढवून लंके पारनेरचे आमदार सुद्धा झाले. त्यानंतर आलेल्या कोरोना महामारी दरम्यान लंकेंनी केलेल्या कामांमुळे त्यांना सोशल मीडियात मोठी प्रसिद्धी मिळाली. पण लंकेंचं काम कमी आणि प्रचार जास्त असतो असा आरोप विरोधक त्यांच्यावर करतात. राष्ट्रवादीतील फुटीनंतर लंके ajit pawar गटात सहभागी झाले होते, पण sharad pawar गटाकडून उमेदवारीची ऑफर आल्यानंतर nilesh lankeंनी आमदारकीचा राजीनामा देत अहमदनगर लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला. पवारांनी लंकेंना उमेदवारी देऊन त्यांच्या सोशल मीडियावरील लोकप्रियतेचा फायदा घेऊन ही निवडणूक प्रतिष्ठेची करण्याचा प्रयत्न केला आहे असं मत राजकीय जाणकार व्यक्त करत आहेत. दुसरीकडे nilesh lankeंच्या समोर आव्हान आहे सुजय विखे यांचं. sujay vikhe patil हे 2019 पासून खासदार आहेत, तर त्यांचे वडील राधाकृष्ण विखे पाटील यांनी राज्याच्या राजकारणात वेगवेगळी पदं भूषवली आहेत. संस्थात्मक राजकारणातून अहमदनगर जिल्ह्यातील अहमदनगर आणि शिर्डी अशा दोन्ही लोकसभा मतदारसंघावर त्यांची मजबूत पकड आहे. त्यासोबतच त्यांना मोदी फॅक्टरचा सुद्धा फायदा होणार आहे. त्यामुळे पहिल्या टर्मचे आमदार असलेले nilesh lanke सुजय विखेंना कशा प्रकारे आव्हान देतील हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, अहमदनगर लोकसभा मतदारसंघातून sujay vikhe patil विरुद्ध nilesh lanke यांच्या लढाईत कोण बाजी मारेल? तुमचं मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि Maha MTBच्या YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.